छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे कार्यक्रम पार पडला.
छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी राज्याभिषेक दिनानिमित्त पुष्पहार अर्पण करून स्वराज्याची गुढी उभारली. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त यमराज कुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश नवले अन्य मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे बोलताना म्हणाले की 361 वर्षांपूर्वी म्हणजे 6 जून 1674 रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. तो आजचा दिन आपल्यासाठी प्रचंड अभिमानाचा असल्याचे सांगून शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवताना गड किल्ले बांधले, पण त्याचबरोबर लोकांची मनेही जिंकली. त्यांचे विचार स्वातंत्र्याचे आणि आत्मनिर्भरतेचे दिशा दाखवणारे मार्ग आहेत. महाराजांचे विचार हे आपल्या महाराष्ट्र व देशापुरतेच नव्हते, तर संपूर्ण मानवजातीसाठी आदर्श होते. त्यांचा आदर्श हा जगभर घेतला जातो. महाराजांच्या राज्याचा कारभार कशा पद्धतीने चालत होता त्या पद्धतीने राज्यकारभार आजही अनेक देश चालवण्याचा प्रयत्न करतात. एवढे मोठे महात्म्य आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आहे असे त्यांनी सांगितले. तसेच गाव तिथे योजना, गाव तिथे प्रगती ही संकल्पना घेऊन पुढे जायचे आहे. सर्वांनी आपले गाव आपली जबाबदारी ही संकल्पना मनात ठेवून आपण एकत्र येऊन गाव, तालुका, जिल्हा तसेच महाराष्ट्र राज्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रयत्न करूयात असे आवाहन त्यांनी केले. त्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते जिल्हा परिषदेमध्ये नुकतेच नूतनीकरण करण्यात आलेल्या यशवंतराव चव्हाण सभागृहाचे तर नव्याने निर्माण करण्यात आलेल्या हिरकणी कक्षाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केले, तर आभार उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी मानले.